नमस्कार, स्वागत आहे आपले स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये. आजची सत्य घटना आहे कर्नाटकमधील विजयपूर नावाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये एक शहर आहे इंडी शहर. या शहरामध्ये घडलेलं हे प्रकरण आहे. बिरप्पा पुजारी, त्याची पत्नी सुनंदा आणि दोन मुले हे एका गावामध्ये राहत होते. परंतु या बिरप्पा पुजारीच्या वरती भयंकर कर्जाचा डोंगर झाला होता. त्या कर्जामुळे त्याला काही सुचत नव्हते. काही केल्या त्याचे कर्ज फिटल्या जात नव्हते. त्यामुळे नाईलाजाने या बिरप्पा पुजारीला त्याची जमीन विकून टाकावी लागली होती. परंतु याच दरम्यान कर्जाचा एकपट टेन्शन आणि त्याला त्याच्या पत्नी सुनंदाचे अनैतिक संबंध असल्याचे समजलं होतं. बिरप्पा पुजारीने त्याची पत्नी सुनंदाला एका व्हिडिओ कॉलवरती बोलताना एका अज्ञात व्यक्तीसोबत पकडलं होतं. त्यावरती बिरप्पा पुजारी पूर्णपणे त्रस्त झाला होता. त्याच्या पत्नीला तो म्हणत होता की एकपट टेन्शन आपल्या मागे असताना तुला हे चाळे करावेसे वाटलेच कसे? त्यावरून त्यांच्यामध्ये खूप वादविवाद झाले होते आणि या पत्नीच्या अनैतिक संबंधामुळे आणि त्याच्या कर्जाच्या डोंगरामुळे त्याने ठरवलं होतं की त्याची जमीन विकून टाकायची आणि दुसऱ्या एखाद्या ठिकाणी जाऊन स्थायिक व्हायचं. त्यामुळे त्याने त्याची जमीन विकून टाकली होती आणि पत्नी सुनंदा आणि दोन मुलांना घेऊन तो या इंडी शहरामध्ये येऊन एका भाड्याच्या घरामध्ये राहत होता. जसा तो पत्नी मुलांना घेऊन दुसऱ्या शहरामध्ये स्थायिक झाला तेव्हा त्या बिरप्पाला वाटले की आता आपल्या पत्नीचे संबंध देखील बंद होतील आणि सर्व गोष्टी सुरळीत सुरू होतील. परंतु कालांतराने त्याच्या पुन्हा असं लक्षात आलं की त्याची पत्नी तासन तास कोणासोबत बोलत असते. त्याने पत्नीला डायरेक्टली न म्हणता गुपचूप त्याने त्याचा शोध घेण्याचं ठरवलं. तेव्हा त्याला पुन्हा एकदा खात्री झाली की पत्नी सुनंदा मात्र शहर बदलून देखील सुधारली नाही. ती सिद्धप्पा नावाच्या एका व्यक्तीच्या प्रेमात पडली आहे, अनैतिक संबंधात आहे. आता बिरप्पाने तिचा फोन वगैरे सर्व चेक केलं आणि त्यानंतर त्याला कळून चुकलं होतं की पत्नीचा जो प्रियकर आहे त्याचं नाव सिद्धप्पा कटनाकेरी आहे आणि यांचं अनेक वर्षांपासून हे अनैतिक संबंध सुरू आहेत. पत्नीच्या या अनैतिक संबंधाला कंटाळलेला बिरप्पा आता तिच्यासोबत वाद घालत होता. परंतु पत्नी सुनंदा सुधरायचं नाव घेत नव्हती. काही केल्या पत्नी सुधरत नाही म्हणून बिरप्पा आता तिच्यावरती हात उचलायला लागला होता आणि हीच गोष्ट त्या सुनंदाला खटकत होती. एकतर तिचा त्या बिरप्पावरती अजिबात जीवच नव्हता, तिला तो लागतच नव्हता. परंतु आता नशिबात पडलेलं द्वाड पुढे घेऊन जायचं म्हणून ती कसाबसा तिच्या त्याच्यासोबत संसार थाटत होती. परंतु त्यानंतरही त्या बिरप्पाकडून तिला त्रास होत होता.
त्यामुळे ती असं भयंकर पाऊल उचलते की तिच्या त्या भयंकर पावलामुळे संपूर्ण शहरात खळबळ माजते. ती काय करते, तिच्या प्रेमीला कॉल करून सांगते की या वीरप्पाने मला खूप त्रास दिला आहे. इथून मागे तो फक्त वाद घालत होता, परंतु आता माझ्यावरती हात देखील उचलायला लागला आहे. याचा लवकरात लवकर बंदोबस्त कर, नाहीतर तू मला विसरून जा. मला काय तू नाही तर दुसरा कोणी भेटून जाईल. जेव्हा सिद्धप्पा तिच्या प्रेयसीकडून हे सर्व ऐकतो तेव्हा त्याला सुद्धा धक्का बसतो. त्याची सुनंदासारखी प्रेयसी होती आणि तशी दुसरी प्रेयसी भेटणं त्याला अशक्य वाटत होतं. त्यामुळे त्याला सुनंदाचं ऐकणं आता भाग होतं. सुनंदाने सांगितल्याप्रमाणे तो सिद्धप्पा तिची सर्व गोष्ट ऐकतो. त्यांच्यामध्ये प्लॅन होतो की वीरप्पाला संपवायचे कसे. त्यानुसार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसची रात्र होती आणि या रात्री संपूर्ण कुटुंब हे झोपलेलं होतं, परंतु वीरप्पाची पत्नी सुनंदा ही झोपलेली नव्हती. तिने तिच्या प्लॅनिंगनुसार तिच्या प्रियकराला सिद्धप्पाला घरी बोलावलेलं होतं. सिद्धप्पा मध्यरात्री त्याच्या एका मित्रासमवेत सुनंदाच्या घरी आला होता. जेव्हा त्याने घरात प्रवेश केला तेव्हा सुनंदाने दरवाजा आतमधून लावून घेतला आणि जे लाईट सुरू होते ते लाईट देखील बंद केले. घरामध्ये अंधार होता, मध्यरात्री झालेली होती, मुलं वगैरे झोपलेले होते आणि पती वीरप्पा देखील गाढ झोपेत होता. याच संधीचा फायदा घेऊन सिद्धप्पा आणि त्याच्या मित्राने त्याच्यावरती हमला करायला सुरुवात केली. सिद्धप्पा गाढ झोपलेल्या वीरप्पाच्या छातीवरती जाऊन बसला आणि त्याचा जो मित्र होता तो त्याच्या पायांवरती बसला. सिद्धप्पा वीरप्पाचा गळा दाबत होता, मुरडत होता आणि त्याचा जो मित्र होता तो त्याच्या पायांवरती बसून त्याच्या गुप्तांगावर वार करत होता, त्याच्या लिंगावरती वार करत होता. गाढ झोपलेल्या वीरप्पाला जेव्हा जाग येते, डोळे उघडतो तेव्हा तो बघतो की रूममध्ये संपूर्ण अंधार आहेत. त्याच्या छातीवरती एक जण बसून त्याची मान मुरगळतोय आणि दुसरी जी व्यक्ती आहे ती त्याच्या पायावरती बसून त्याच्या गुप्तांगावर वार करत आहे. आणि हेच नाही तर त्याला आश्चर्य या गोष्टीचे वाटले की बाजूला त्याची पत्नी बसलेली आहे आणि ती म्हणत आहे की सिद्धू याला सोडू नको, याला मारून टाक, सिद्धू याला अजिबात सोडू नको, या हरामखोराने माझं जीणं मुश्किल केलं आहे. जेव्हा त्याच्या पत्नीचे हे बोल तो ऐकतो तेव्हा मात्र तो पूर्णपणे तुटून जातो आणि संघर्ष करू लागतो स्वतःला सोडवून घेण्याचा. परंतु त्या दोघांपुढे याचं काहीही चालत नाही. कसा बसा त्याच्या पायावरती जो बसलेला होता व्यक्ती त्याच्या त्याच्या अंगाखालून त्याचा पाय कसा कसा बसा निसटतो आणि तो पाय शेजारी कूलर होतं त्या कूलरवरती जोरात आपटतो. पाय जोरदार आपटल्यामुळे जोराचा आवाज होतो आणि यांच्यामध्ये देखील गोंधळ सुरू असतो. त्याची पत्नी ओरडत असते की याला सोडू नका, याला मारून टाका. आणि याच कल्ल्यामुळे त्यांचा जो घरमालक होता मल्लिकार्जुन सुतार याला जाग येते आणि त्याला आवाज येतो की कसला तरी गोंधळ सुरू आहे, कसला तरी आवाज झालेला आहे. तो त्याची पत्नी राजेश्वरीला उठवतो आणि तिला विचारतो, तुला कसला आवाज येतोय का? दोघांनाही खात्री पडते आणि दोघेही बिरप्पाच्या घराकडे धाव घेतात. ते जेव्हा घराजवळ येतात तेव्हा त्याचा दरवाजा बाहेरून बंद असतो. ते दरवाजा बडवायला सुरुवात करतात आणि यांचा जो आतमध्ये प्रकरण पराक्रम सुरू होता तेव्हा या सिद्धप्पाच्या मुलांना देखील जाग आलेली होती. मुलांना आतमध्ये संपूर्ण अंधार दिसत होता. आईचा ओरडायचा आवाज येत होता की याला मारून टाका आणि बापाचा झटापटीचा आवाज त्या मुलांना येत होता. मुलं भयंकर घाबरून गेलेली होती. मुलांना काही करता येत नव्हते. मुलं फक्त रडत होती. जेव्हा बाहेरून दरवाजा बडवायचा त्या मुलाने आवाज ऐकला तेव्हा तो छोटासा राकेश पटकन पळत गेला आणि त्याने दरवाजा उघडला. जसा त्याने दरवाजा उघडला तसा सुनंदाने बघितलं आणि सुनंदा पटकन दरवाजाजवळ गेली आणि त्या घरमालकाला मल्लिकार्जुनला आणि त्याच्या पत्नी राजेश्वरीला ही सुनंदा अडवू लागली, त्यांना धक्का देऊ लागली की तुम्ही आतमध्ये येऊ नका. परंतु तिला न जुमानता जेव्हा हे म घरमालक रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न करू लागले तेव्हा मात्र त्या सुनंदाचा जो प्रियकर होता सिद्धप्पा आणि त्याचा तो मित्र ते घाबरले. त्यांना कळून चुकले की आता हे खूप मोठं रामायण महाभारत इथं घडू शकतं. त्यामुळे त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला आणि पळून जाताना त्यांनी या वीरप्पाला धमकी दिली की यावेळेस वाचला हरामखोरा, पुढच्या वेळी मात्र तुला आम्ही सोडणार नाही. तेव्हाच त्या वीरप्पाला कळून चुकलं की हा मला मारणारा दुसरा तिसरा कोणी नसून माझ्या पत्नी सुनंदाचा बॉयफ्रेंड सिद्धप्पा कटनाकेरी आहे. जेव्हा घर मालकाने वीरप्पाची अवस्था बघितली तर त्याला गंभीर इजा झालेली होती. त्याची मान थोडीसुद्धा हलवू शकत नव्हता. त्याच्या मानेवरती गंभीर इजा झालेली होती आणि त्याच्या लिंगावरती देखील खूप दुखापत झालेली होती. मल्लिकार्जुन त्याला शेजारील दवाखान्यात ॲडमिट करतो आणि या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात येते. पोलीस जेव्हा वीरप्पाकडे येतात तेव्हा वीरप्पा, त्याची पत्नी सुनंदा, तिचा प्रियकर सिद्धप्पा कटनाकेरी आणि एका अज्ञात व्यक्तीविरुद्ध एफ आय आर दाखल करतात. पोलिसांनी तातडीने पत्नी सुनंदाला अटक केली असून आता ते फरार आरोपींचा शोध घेत आहेत.
याच दरम्यान हे सर्व प्रकरण झालेलं असताना, सर्वीकडे याची चर्चा सुरू असताना ही गोष्ट सिद्धप्पापर्यंत देखील पोहोचली आणि तो घाबरून गेला. त्याला वाटायला लागले की आता सुनंदा सर्व प्रकरण हे माझ्यावर लोटून देते की काय आणि मलाच अटक होते की काय. त्यामुळे घाबरलेल्या सिद्धप्पाने त्या अज्ञात स्थळावरून एक व्हिडिओ जारी केला. त्याने सोशल मीडियावरती एक व्हिडिओ अपलोड केला, व्हायरल केला. त्यामध्ये तो म्हणतोय की या प्रकरणामध्ये माझा संपूर्ण दोष नाही, तर वीरप्पाची पत्नी सुनंदाचा दोष आहे. सुनंदानेच मला असं करण्यासाठी भाग पाडलं होतं, त्यामुळे यात माझा पूर्णपणे दोष नाही. आता पोलीस या आरोपींना शोधत आहेत आणि लवकरात लवकर हे आरोपी सापडतील यात काही शंका नाही आणि यांच्या कृत्यानुसार कर्मानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच. परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिका. अनैतिक संबंध टाळा, आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे.